नमस्कार मंडळी, मी वीरेंद्र जगे, Dwarkadhish साडी सेंटरमधून स्वागत करतो तुमच्या सर्वांचे. पनवेल आणि Palspe Phata येथे आपल्या जे लाडके कस्टमर आहेत त्यांच्या आग्रहाखातर आपण घेऊन आलेलो आहेत रेडीमेड कुर्ती आणि कॉर्ड सेट. बघू शकता, सुंदर सुंदर असा कलेक्शन आलेलं आहे Palspe Phata आणि पनवेल इथे. ड्रेस मटेरियलसुद्धा खूप छान छान आलेले आहेत. 400पासून तुम्हाला ड्रेस मटेरियल मिळणार आहेत. कुर्तीसुद्धा तुम्हाला 300 रुपयापासून मिळणार आहेत. छान छान कॉर्ड सेट आणि कुर्तीचा कलेक्शन बघायचा असेल तर सर्वप्रथम आमचा इंस्टाग्राम चॅनल त्याला फॉलो करा, यूट्यूब चॅनल त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुंदर सुंदर असे कुर्ती, कॉर्डसेट, थ्री पीस वगैरे सर्व आलेलं आहे. छान छान व्हरायटी, एकदम लेटेस्ट कलेक्शन आलेलं आहे. बघू शकता, या बाजूला सुद्धा सुंदर सुंदर असा कलेक्शन आलेलं आहे. तर या पनवेलला Dwarkadhish saree center इथे व्हिजिट करा, सुंदर सुंदर व्हरायटी खरेदी करा. त्यासुद्धा तुम्हाला 20% डिस्काउंटमध्ये मिळणार आहेत. प्रत्येक कुर्ती आणि कॉर्डसेटवर तुम्हाला 20 टक्केची ऑफर मिळणार आहे. मान्सून सेल लागलेला आहे, आपला साड्यांचा सेल लागलेला आहे, त्याबरोबर आपण कुर्ती आणि कॉर्डसेटवर तुम्हाला डिस्काउंट देणार आहोत. बघू शकता, सुंदर सुंदर कलेक्शन, छान छान कलेक्शन आलेलं आहे. तर लवकरात लवकर पनवेलला Dwarkadhish saree center इथे व्हिजिट करा. त्याच्या पहिले आमचा इंस्टाग्राम चॅनल आणि यूट्यूब चॅनल त्याला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.